Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आजची ब्रेकिंग न्यूज.
शहरातील केंद्रीय प्रशिक्षण संस्थेत आज एक मे दोन हजार चोवीस रोजी पोलीस दलाच्या तीसव्या स्थापना दिना सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचं अध्यक्षस्थान मुदखेड C R P F C T C केंद्रीय रिझर्व्ह पोलीस महाविद्यालयाचे प्राचार्य तथा महानिरीक्षक I P S A Y V Krishna हे होते. सी आर पी एफ पोलीसची स्थापना आजच्या दिवशी झाली होती. या देशातील अत्यंत महत्त्वाची प्रशिक्षण ही संस्था आहे, ज्याची स्थापना या दिवशी एक मे एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी झाली. यावरून या दिवसाचं महत्त्व लक्षात येतं. या तीस वर्षात आमच्या प्रशिक्षण महाविद्यालयाने खूप प्रगती केली आहे. संस्था थेट नियुक्त अधीनस्थ अधिकारी डी ए एस ओ सेवा अंतर्गत आणि पदोन्नती अभ्यासक्रमांसह विविध अभ्यासक्रम उपलब्ध करते. ऑपरेशन अत्यंत कार्यक्षमतेने केलं जात आहे. आमच्या सी आर पी एफ कर्मचाऱ्यांसोबत राज्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांना देखील या संस्थेद्वारे प्रशिक्षण दिले जाते, ज्यामध्ये ड्रिल वन, कमांडो आणि नेव्हिगेशनल स्किल अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. गेल्या वर्षी सी आर पी एफच्या सर्व प्रशिक्षण संस्था या संस्थेनं प्रशिक्षण नेटवर्कद्वारे जोडल्या आहेत. गेल्या वर्षी या संस्थेत डी ए एस ओ मूलभूत प्रशिक्षण संस्था क्रमांक चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णवचे दीक्षांत समारंभ यशस्वीरित्या पार पडले, ज्याचे महासंचालक आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कौतुक केले. आमच्या प्रशिक्षण संस्थेद्वारे आतापर्यंत एक लाख पन्नास हजारहून अधिक कर्मचारी, अधिकारी, अधीनस्थ अधिकारी आणि सैनिकांना विविध क्षेत्रात प्रशिक्षण दिले आहे आणि हे कार्य अविरतपणे सुरू आहे. तसेच क्षमता निर्माण आयोगाने आमच्या संस्थेला उत्कृष्ट श्रेणी दिली आहे. यावेळी महानिरीक्षकांनी सर्वांचे अभिनंदन करून अथक परिश्रम, समर्पण आणि प्रामाणिकपणाने काम करण्याची प्रेरणा दिली. यावेळी संस्थेचे commandant Leeladhar Maharaniya, C T O Mohammed Shahnawaz, deputy commandant Jackie Kumar, सहाय्यक commandant P M G Vasudev, assistant commandant S Ramesh, medical अधिकारी डॉक्टर निलेश कुमार आणि इतर अधीनस्थ अधिकारी, प्रशिक्षक, कर्मचारी, प्रशिना प्रशिक्षणार्थ उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.